नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशात सुमारे साडेतेरा हजार कोटीचा बँक घोटाळा करून फरार झालेला उद्योगपती Mehul Choksi याला बेल्जियममध्ये अटक करण्यात आलेली आहे. भारत सरकारने त्याच्या हस्तांतरणाची प्रक्रिया तात्काळ सुरू केलेली आहे. Mehul Choksi जेव्हा दोन हजार अठरामध्ये भारतातून फरार झाला तेव्हा भाजपवर प्रचंड तोफा टाकण्यात आल्या होत्या Congress कडून आणि त्याचं कारण स्वाभाविक होतं. देशामध्ये भाजपचं सरकार होतं. भाजपने मेहुल चोक्सीला पळून जाण्यासाठी मदत केली, त्याला परत आणण्यामध्ये सरकार अकार्यक्षम ठरत आहे अशा प्रकारची टीका Congress नेतृत्वाने सातत्याने केली. परंतु वस्तुस्थिती वेगळीच होती. त्याचे नेमके कुणाशी संबंध होते याचा खुलासा तो अँटिगुआमध्ये असताना झाला होता. जागतिक महाशक्ती असलेल्या अमेरिकेतून दहशतवादी तहव्वूर राणा याला भारतात हस्तांतरित करण्यामध्ये मोदी सरकारला यश आलं. त्या तुलनेमध्ये Mehul Choksi याला भारतात आणणं खूप सोपं आहे, कारण Mehul Choksi सध्या बेल्जियम सरकारच्या ताब्यामध्ये आहे. Mehul Choksi आणि त्याचा पुतण्या Nirav Modi या दोघांनी पंजाब नॅशनल बँकेला चुना लावला आणि दोन हजार अठरामध्ये ते भारतातून फरार झाले. ईडी त्यांच्याविरोधात तपास करत होती आणि लवकरच आपल्याला अटक होणार आहे हे जेव्हा या दोघांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी भारतातून पोबारा केला. आधी अमेरिका गाठली आणि त्याच्यानंतर Mehul Choksi अँटिगुआमध्ये आला. त्यांनी तिथलं नागरिकत्व पत्करलं. तो अँटिगुआमध्येच मुक्कामाला होता, परंतु उपचारासाठी बेल्जियममध्ये गेला असताना त्याला अटक झाली. मुंबई उच्च न्यायालयाने त्याच्याविरोधात जे दोन वॉरंट जारी केलेले त्या वॉरंटच्या आधारावर बेल्जियम सरकारने Mehul Choksi याला अटक केलेली आहे. दोन हजार अठरामध्ये जेव्हा Mehul Choksi भारतातून फरार झाला त्याच्यानंतर Congress नेत्यांनी भाजपला टार्गेट केलं. भाजपवर नको नको ते आरोप केले. राहुल गांधींची तर मजल इथपर्यंत गेली की गुजरातमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये राहुल गांधींनी असं विधान केलं की सगळेच मोदी चोर असतात. या विधानामुळे त्यांच्या विरोधात एक खटला दाखल करण्यात आला आणि राहुल गांधी यांना वारंवार न्यायालयामध्ये उपस्थित राहण्याची वेळ आली. परंतु यानंतरसुद्धा राहुल गांधी यांनी मेहुल चोक्सीच्या मुद्द्यावरून भाजपला सातत्याने लक्ष्य केलं. परंतु दोन हजार अठरामध्ये Congress ची खऱ्या अर्थाने पोलखोल झाली. अँटिगुआमध्ये मेहुल चोक्सींचा वकील असलेला डेव्हिड डोरसेट यांनी या संपूर्ण प्रकरणाबद्दल एक अत्यंत खळबळजनक असा दावा केला. त्याने मीडियासमोर Congress चं वस्त्रहरण केलं. त्याने एक असं विधान केलं, अशी एक माहिती दिली की ज्याच्यामुळे Congress मध्ये प्रचंड खळबळ माजली. डोरसेट असं म्हणाला की मेहुल चोक्सीचे Congress शी संबंध असल्यामुळे त्याला टार्गेट करण्यात येत आहे. अँटिगुआतील स्थानिक T V channel A B S T व्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये डेव्हिड डोरसेटने हे विधान केलं. चोक्सीचे आणि Congress चे संबंध आहेत या विधानामुळे खळबळ माजणं निश्चित होतं आणि त्याच्यामुळे भारतामध्ये Congress पक्ष बॅकफूटवर आला. मोदी सरकार चोक्सीला अटक करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु हे प्रयत्न राजकीय दृष्टीने प्रेरित आहेत का याचा विचार अँटिग्वातील न्यायालयाने करायला हवा, असंही मत डेव्हिड डॉर्सेटने या मुलाखतीमध्ये व्यक्त केलं. चोक्सीचे आणि Congress चे संबंध आहेत अशा प्रकारचा दावा चोक्सीचा वकील करतोय, त्यामुळे त्याच्या विधानाला एक विशेष महत्त्व होतं. अँटिग्वामध्ये बसून मेहुल चोक्सीचा वकील डेव्हिड डॉर्सेट यांनी जे दावे केले होते त्या दाव्यांची पुष्टी करणारे अनेक आरोप पुढे Congress पक्षावर झाले आणि यातले बरेच आरोप अर्थात भाजपच्या बाजूने आले होते. भाजपने थेट सोनिया गांधी यांना या प्रकरणात लक्ष्य केलं. गीतांजली जेम ही मेहुल चोक्सीची कंपनी आणि या कंपनीने राजीव गांधी फाउंडेशनला घसघशीत देणगी दिली आहे असा आरोप भाजपने केला. परंतु या आरोपाच्या सोबत जे तपशील यायला पाहिजे होते ते मात्र जनतेच्या समोर येऊ शकले नाहीत. दोन हजार पंधरामध्ये मेहुल चोक्सीच्या विरोधात एक फसवणुकीचं प्रकरण झालं होतं. या प्रकरणामध्ये त्याचे वकील असलेले एच एस चंद्रमौली या चंद्रमौली महाशयांना Congress पक्षाने कर्नाटकातून विधानसभेची उमेदवारी दिली. मंडकेरी मतदारसंघातून ही उमेदवारी मिळाली आणि ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपने त्यांच्यावर भडीमार केला आणि Congress पक्षाची परिस्थिती इतकी वाईट झाली की Congress पक्षाला चंद्रमौली यांची उमेदवारी मागे घ्यावी लागली. मेहुल चोक्सीशी संबंध असल्याचे आरोप Congress च्या अनेक बड्या नेत्यांवर झाले. अभिषेक मनु सिंघवी यांच्यावर झाले, तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम यांच्यावर झाले. राजकारणामध्ये अशी चिखलफेक होतच असते, एकमेकांवर आरोप होत असतात, परंतु मुद्दा हा महत्त्वाचा असतो की त्या आरोपामध्ये तथ्य किती आहे. एक गोष्ट मात्र निश्चित होती की यू पी एच्या कार्यकाळामध्ये बँकांची परिस्थिती अत्यंत वाईट झाली होती, कारण मंत्री बोले आणि बँका हाले अशा प्रकारे कारभार सुरू होता. मंत्र्यांकडून एक फोन बँकेच्या मॅनेजरला जायचा आणि हजारो कोटीची कर्ज सहज पास व्हायची आणि त्याच्यामुळे बँकांवर असलेले कर्जाचे डोंगर वाढत होते, एन पी ए वाढत होता आणि बँकांची परिस्थिती अत्यंत खस्ताहाल अशी प्रकारे झाली होती. एक किस्सा असा सांगतात मेहुल चोक्सीबद्दल की अलाहाबाद बँकेमध्ये त्याचं दीड हजार कोटीचं लोन होतं आणि या कर्जाची पुनर्रचना करण्याची विनंती त्याने केली, परंतु बँकेने हे करायला नकार दिला. म्हणजे बँकेचा जो मॅनेजर होता त्याने हे करायला नकार दिला आणि त्याच्यामुळे त्या पदावरून त्याची हकालपट्टी करण्यात आली होती. यू पी एच्या कार्यकाळामध्ये बँका बर्बाद झाल्या होत्या, एन पी एचे आकडे प्रचंड फुगले होते. दोन हजार चौदा साली मोदी सरकार सत्तेवर आले आणि त्याच्यानंतर एन पी एचे हे आकडे हळूहळू खाली जायला लागले, कारण मोदी सरकारने उद्योगपतींच्या घशात हात घालून वसुली सुरू केली. Vijay Mallya, Kingfisher चे मालक, यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे. त्यांनी अनेकदा असा दावा केलेला आहे की मी जेवढं बँकांकडून कर्ज घेतलं आणि जेवढं कर्ज बुडवलं त्याच्या तुलनेमध्ये माझ्याकडून जास्त वसुली झालेली आहे. आणि अशाच प्रकारची वसुली मेहुल चोक्सीकडून झाली, Nirav Modi कडून झाली. त्यांच्या ज्या मालमत्ता भारतामध्ये होत्या त्या मालमत्ता जप्त करण्याचा सपाटा केंद्र सरकारने लावला. तहव्वूर राणाच्या पाठोपाठ मेहुल चोक्सी भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. दोघांमध्ये फारसा फरक नाही आहे, दोघंही दहशतवादीच आहेत. एकाने सत्तातंत्राला लक्ष केलं, दुसऱ्याने अर्थतंत्राला लक्ष केलं. मेहुल चोक्सी भारतात येईल, परंतु तो उद्याच येईल, म्हणजे लवकरच येईल.
हे सांगणं खूप कठीण आहे, कारण मेहुल चोक्सीच्या वकिलांनी आजारपणाची ढाल पुढे केलेली आहे, त्याला कॅन्सर झाल्याचा दावा केलेला आहे. त्याच्यामुळे मेहुल चोक्सी नेमकं कधी भारतात येईल हे सांगणं कठीण आहे. परंतु एक गोष्ट सांगणं मात्र शक्य आहे की तो भारतात येईल आणि निश्चितपणे भारतात येईल. चोक्सी भारतात आल्यानंतर बरीच माहिती उघड होणार आहे. अँटिग्वामध्ये बसून त्याच्या वकिलाने जे थोडक्यात सांगितलं ते भारतात आल्यानंतर चोक्सीला सविस्तरपणे सांगावं लागेल. त्याचे आणि Congress चे संबंध नेमके कसे होते, या संबंधांमुळे त्याचं आणि Congress च्या नेत्यांचं कसं कसं भलं झालं आणि पंजाब नॅशनल बँक नेमकी कशी बुडाली, ती बुडवण्यासाठी चोक्सीची कोणी कोणी मदत केली. यू पी ए सरकार हे देशाच्या इतिहासातलं सगळ्यात बदनाम आणि सगळ्यात भ्रष्ट सरकार होतं. या सरकारच्या काळामध्ये कट्टरतावादी, दहशतवादी आणि भ्रष्टाचारी या सगळ्यांच्या काळ्या कारनाम्यांना सरकारमध्ये जे मोठे मोठे नेते होते त्या नेत्यांनी आशीर्वाद दिले. मेहुल चोक्सीचं प्रकरणसुद्धा त्यातलंच एक प्रकरण आहे. चोक्सी जेव्हा भारतामध्ये परत येईल तेव्हा त्याने कोणाकोणाला तीर्थप्रसाद वाटला होता याचा खुलासा होणार आहे. त्यामुळे चोक्सीचं भारतात येणं म्हणजे तो येण्याची निर्माण झालेली शक्यता ही Congress साठी नवी डोकेदुखी आहे, Congress साठी नवी आफत ठरणार आहे. कारण त्याचे आणि Congress चे संबंध होते हा दावा त्याचं वकीलपत्र घेणाऱ्या इस्माने केलेला आहे. त्याच्यामुळे चोक्सी या दाव्यापासून हात झटकू शकत नाही, नाकारू शकत नाही की माझा वकील जे काही म्हणाला ते खोटं होतं. त्याने जर तसं सांगितलं तर तो जास्त अडचणीत येईल. त्यामुळे त्याला ते सिद्ध करावं लागेल, त्याला सविस्तर सांगावं लागेल की त्याचे आणि Congress पक्षाचे कशाप्रकारे संबंध होते. Congress ने मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर अनेक आरोप केलेले आहेत, परंतु या आरोपांच्या नंतर बुमरँग झालं हे सिद्ध झालेलं आहे. चोक्सी भारतात आल्यानंतर Congress च्या आणखी एका आरोपाचं बुमरँग होणार आहे आणि हे बुमरँग Congress ला महाग पडण्याची शक्यता आहे. मेहुल चोक्सीचा पुतण्या Nirav Modi हा लंडनमध्ये आहे. चोक्सीने जी भारतामध्ये बँकांची लूट केली त्या लुटीमध्ये त्याची बरोबरची हिस्सेदारी आहे. या Nirav मोदीला सुद्धा भारतात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. जेव्हा हे काका पुतणे चाचा भतीजे भारतामध्ये येतील तेव्हा एक नवा बॉम्बस्फोट होणार आहे आणि भारत सरकार त्याच्यासाठी कसून प्रयत्न करत आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. नमस्कार, धन्यवाद.